बसवेश्वर आणि ज्यांच्या नावाने आपले महाविद्यालय आहे, महाराष्ट्रातील नव्हे भारतातील थोर संत समाजसुधारक संत गाडगे महाराज या दोन्हीही संतांच्या आणि समाजसुधारकांच्या प्रतिमेला विचारपीठावरील उपस्थित सर्व मान्यवर मंडळी आणि आपण विद्यार्थी, शिक्षकवृंद यांच्यातर्फे मी अभिवादन करतो. बसवेश्वर एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष आमचे ज्येष्ठ साहित्यिक मित्र डॉक्टर सुधाकर मोगलेवार यांचं मी वयानं त्यांच्यापेक्षा लहान आहे, त्यांचं कौतुक करू शकत नाही, पण अभिनंदन जरूर करू शकतो. कारण बसवेश्वरांचा भारतामध्ये सर्वात मोठा अभ्यासक आणि बसवेश्वरांवर आचार्य पदवी मिळवणारा, बसवेश्वरांच्या चरित्राचे खंड विश्वकोश निर्माण करणारा हा एक मोठा साहित्यिक अभ्यासक आणि डॉक्टरेट असलेला विद्वान माणूस साहित्यिक या संस्थेला लाभला आणि त्यांच्या दृष्टीची आणि द्रष्टा म्हणून महात्मा बसवेश्वर जसं पाहत होते समाजाकडे, ती दृष्टी त्यांना लाभली आणि त्या दृष्टिकोनातून त्यांनी बसवेश्वरांचं कार्य पुढे नेण्यासाठी बसवेश्वर एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली. ही स्थापना तुमच्यासारखे जे खेड्यापाड्यातून आलेले वेगवेगळ्या जाती जमातीचे, ज्यांच्याजवळ शिक्षणाची व्यवस्था नाही, ज्यांचे आई वडील मोलमजुरी करतात, अशा मुलांच्या शिक्षणाची व्यवस्था करण्यासाठी ही शिक्षण संस्था डॉक्टर सुधाकर मोगलेवारांनी या विद्वान अभ्यासकांना, साहित्यिकांना या संस्थेची स्थापना केली आणि म्हणून आज तुम्ही माझ्या समोर आहात, म्हणून मी त्यांचं अभिनंदन करतो, अनेक अर्थानं करतो. बसवेश्वरांचं कार्य पुढे नेलं आणि गाडगे महाराज हे नाव देऊन गाडगे महाराजांचं कार्य सुद्धा त्यांनी शिक्षणाच्या प्रसाराचं या संस्थेच्या माध्यमातून पुढे नेलेलं आहे. आणि त्यांना सातही विद्वान, ते जसे विद्वान आहेत, म्हणजे घरामध्ये जर कर्ता विद्वान असेल, दृष्टी असलेला असेल, तर घरातले सर्व लोक त्याच्या मागं मागं जातात, सर्वच्या सर्व घर पुढे जातात. आणि त्याचा प्रत्यय मला इथं आल्यानंतर त्यांच्या परिवाराशी मी पहिल्यांदा भेटलो तर सर्व डॉक्टरेट लोक आहेत, प्राध्यापक लोक आहेत, कवी आहे, कवी उल्हास मोगलेवार, वडिलांच्या पावलावर पाऊल उदय मोगलेवार या संस्थेचे सचिव, डॉक्टर आरती मोगलेवार ज्या स्वतः कॉमर्सच्या प्राचार्य आहेत, प्राध्यापिका राहिलेल्या आहेत, आता त्या प्राचार्य आहेत आणि PhD सुद्धा त्यांनी केलेली आहे, आचार्य पदवी मिळवलेली आहे. म्हणजे एक सुसंपन्न सुसंस्कृत घराणं एक कर्त्या माणसाच्या मागोमाग हे सर्व लोक गेले आणि एक सुसंपन्न कर्तृत्व संपन्न असं एक घराणं तयार झालं. आणि हे घराणं तुमच्या सेवेत आहे, तुमची सेवा करत आहेत हे लोक, म्हणून त्यांचं अभिनंदन करायला पाहिजे सर्वांचं. या कार्यक्रमाचे जे सर्व संयोजक आहेत, जे या संस्थेचे पदाधिकारी आहेत, आमचे शिक्षक बांधव आहेत, विद्यार्थी बंधू आणि भगिनी म्हणता येणार नाही कारण मी वयानं तुमच्यापेक्षा मोठा आहे. 34 वर्ष मी तुमच्यासारख्या मुलांना शिकवलेलं आहे, म्हणून तुम्ही माझ्या मुला मुलीसारखे आहात. आनंद झाला तुम्हाला. आणि मला लक्षात आलं, मी कॉलेजमध्ये शिकवणारा शिक्षक आहे, सेवानिवृत्त झालो 31 जुलैला आणि 34 वर्षापासून मी विद्यार्थ्यांच्या जगात वावरतो, त्यामुळे माझे विद्यार्थी मला समजतात. मी सर्वांचे चेहरे पाहतो. मला 4 डोळे आहेत, तुम्हाला दिसलं असेल, आणखी 2 डोळे जास्तीचे आहेत. तर या ठिकाणी मॅडमना, तुमच्या प्राचार्य मॅडमनी तुम्हाला एक प्रतिज्ञा दिली, तुम्ही टाळ्या वाजवून त्याचं स्वागत केलं. आणि आमची विद्यार्थिनी जी आहे विभा नागरे, तिनं जेव्हा तुम्हाला टाळ्या वाजवायला सांगितल्या तेव्हा तुम्ही फार जोरानं टाळ्या वाजवल्या नाही. तिनं जेव्हा आवाहन केलं तेव्हा तुमच्यामध्ये जोश संचारला. तर टाळ्या तुम्ही कशासाठी वाचवून ठेवलेल्या आहे हे मला माहिती आहे.
म्हणून मी तुमचं इथे उद्बोधन करणार नाहीये, मी तुमच्या इथे तुमच्या समोर भाषण द्यायला आलो नाही, मी तुम्हाला अजिबात मार्गदर्शन करणार नाहीये, कारण ती जबाबदारी डॉक्टर सुधाकर मोगलेवार, त्यांचा परिवार आणि त्यांच्या परिवारातले जे शिक्षक वृंद आहे, कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, त्यांनी घेतलेली आहे. आणि किती 2 PhDंचा सत्कार आमच्या हस्ते या ठिकाणी झाला. म्हणजे कॉलेजचे शिक्षक सुद्धा आपल्या करत्या सवरत्या लोकांच्या पावलावर पाऊल ठेवून पुढे चालले, याचा आनंदच आहे. आणि हे सर्व तुम्हाला मार्गदर्शन करीतच राहणार. आणि या ठिकाणी आता संत गाडगे बाबा जीवन दर्शन या पुस्तकाचं प्रकाशन आम्ही केलं. म्हणजे डॉक्टर TG Gedam यांनी गाडगे बाबांचं चरित्र लिहिलेलं आहे. त्याच्यामुळे गाडगे बाबांच्या चरित्रावर ते जेवढा प्रकाश टाकू शकणार आहेत तो कमी वेळांमध्ये आम्ही काय टाकणार. म्हणून गाडगे बाबांबद्दलही मी फार काही बोलणार नाही आणि तुम्हाला अजिबात मार्गदर्शन करणार. मी या ठिकाणी फक्त तुमच्याशी गाडगे बाबांच्या जीवनातले 2-4 प्रसंग जे आहे, गाडगे बाबा कसे घडले किंवा संत कसा घडत असतो, समाज सुधारक कसा घडत असतो, अनुभवाने त्याची जडणघडण कशी होत असते, विचारांची जडणघडण कशी होत असते आणि आपली सुद्धा त्या दिशेनं जडणघडण व्हावी म्हणून त्यांनी काय काय सांगितलेलं आहे त्याविषयीची चर्चा, त्याविषयीचा संवाद फक्त आपल्याला या ठिकाणी करायचा आहे. आणि तुम्ही विद्यार्थी आहात, तुमचा अंत मी पाहणार नाही. एक 15-20 मिनिटांमध्येच मी तुमच्याशी संवाद साधेल आणि 2-4 मला ज्या गोष्टी महत्वाच्या वाटतात त्या बोलण्याचा प्रयत्न करीन. गाडगे महाराजांचा जन्म एका लहानशा खेड्यात झालेला. दर्यापूर तालुका, अमरावती जिल्ह्यातला दर्यापूर तालुका, आणि दर्यापूर तालुक्यातला एक छोटंसं गाव, 500-600 लोकवस्ती असलेलं शेनगाव नावाचं, या गावामध्ये गाडगे महाराजांचा जन्म झाला. गाडगे महाराज म्हणून ते जन्माला आले नाही, ते जन्माला आले डेबू या नावाने.
डेबू झिंगराजी जानोरकर, नाव लक्षात घ्या. आपल्या गाडगे बाबांचं नाव काय तुम्हाला विचारल्यानंतर ते सांगता आलं पाहिजे. डेबू नाव आहे आपल्या गाडगे महाराजांचं आणि वडिलांचं नाव आहे झिंगराजी. आणि या नावाचा इतिहास गाडगे महाराजांनी सांगितलेला. आणि गाडगे महाराज आपल्या वडिलांजवळून काय शिकले आणि त्यांनी जगाला काय सांगितलं ते मी तुम्हाला सांगणार. डेबूजी झिंगराजी जानोरकर हे गाडगे महाराजांचं नाव. परीट समाजामध्ये त्यांचा जन्म झाला. झिंगराजी जवळ जो काही जमीन जुमला होता तो सर्व सणवारामध्ये सावकाराकडून कर्ज घेणे, नवस सायास फेडणे आणि जी आपल्या बहुजन समाजातल्या बहुतांश लोकांना व्यसनाची सवय असते, गावठी दारू पिणे आणि घरामध्ये धिंगाणा घालणे. वाजू द्या का? झिंगराजी झिंगत यायचे आणि या झिंगण्यापायी संपूर्ण त्यांचा संसार उद्ध्वस्त झाला. आणि गाडगे महाराजांना शाळेत जायला, फी भरायला झिंगराजी जवळ पैसेच नसायचे, ते कुठून शाळेत जाते? गाडगे महाराज शाळेत गेले नाही, पण शाळेत मुलांना पाठवावं याच्यासाठी त्यांनी आयुष्य खर्ची घातलं. आणि त्यांनी सांगितलं की जो बाप, कारण गाडगे बाबा तसे वागले, जो बाप दारू पिऊन येत असेल आणि मुलाला शिकवत नसेल, जो नवरा दारू पिऊन येत असेल आणि आपल्या बायकोला, मुलींना, सर्वांना, घरातल्या लोकांना मारत असेल, जो कुटुंबाचा प्रमुख आपलं उत्पन्न दारूपायी नष्ट करत असेल आणि संसार वाऱ्याला टांगत असेल, तर अशा बापाला बाप म्हणायचं नाही, नवऱ्याला नवरा म्हणायचं नाही आणि त्याला कुटुंबाचा कर्ता म्हणायचं. गाडगे बाबांनी सांगितलं की मी बर्बाद झालो, तुम्ही होऊ नका बहुजन समाजातले मुलं, कारण ह्या सर्व ही व्यसनाधीनता ही बहुजन समाजातच जास्त त्यांना आढळली. आणि नवस सायास फेडण्यासाठी कर्ज घेणे, पशु पक्ष्यांची हत्या करणे, ह्या सवयी सुद्धा, ह्या अंधश्रद्धा सुद्धा बहुजन समाजात, गोरगरीब समाजामध्ये जास्त. म्हणजे आपल्या घरी काहीही व्यवस्था नाही तरी 1000-2000चा बकरा विकत घ्यायचा आणि त्याचा बळी द्यायचा आणि त्याची गाव पंगत घालायची आणि ते कर्ज 10 वर्ष फेडायचं. या सर्व प्रथांना उमेश चौबेजी आमचे अंधश्रद्धा निर्मूलनाचे कार्यकर्ते आहेत, मोठे वक्ते आहेत, हे तुम्हाला सांगतील त्यांच्या भाषणातून की समाजामध्ये त्यांना कसे अनुभव येतात आणि ह्या अनुभवांवर गाडगे महाराजांनी कसे कोरडे ओढले. तर गाडगे बाबांनी कुटुंबातल्या लोकांना हा आदर्श घालून दिला की जर व्यसनामुळे, नवस सायासमुळे, सावकाराचं कर्ज काढून सण सणावार करण्यामुळे जर कुटुंबाचा नाश होत असेल आणि मुलांना शिक्षण मिळत नसेल तर त्याला वठणीवर आणा आणि ती जबाबदारी तुमची सर्वांची आहे. आणि म्हणून हा संदेश गाडगे बाबांचा आपण लक्षात घेतला पाहिजे याच्यासाठी की आपल्याही घरी हे घडतं. मला कल्पना आहे तुम्ही दुःखी आहात, तुम्हाला त्याचा त्रास आहे, मलाही होता, मी तो दूर केला, तुम्हालाही आहे, मला कल्पना आहे, लपवण्यासारखं काही नसतं. हे तुम्ही भोगता आहात, हे भोगणं बंद करा. म्हणजे कुटुंबाच्या कर्त्याचं काम आहे कुटुंबाला पुढे नेणे, कुटुंबातल्या मुलाबाळांना शिकवणे. जर या कर्तव्यापासून तो वंचित होत असेल तर त्याला त्याची अद्दल घडवणे, त्याला वठणीवर आणणे, त्याला सुधरवणे आणि सुधरत नसेल हाकलून देणे, हे तुमचं काम. आणि तुम्ही असं केलं तरच तुम्ही पुढे जाऊ शकाल, अन्यथा गाडगे महाराज बनले, तुम्ही आणखी दुसरं काहीतरी बना. गाडगे महाराजांनी नवस सायास आणि सावकाराकडून कर्ज घेऊन सणवार करणे ह्या गोष्टी निषिद्ध मानल्या. आणि आपल्या कीर्तनातून ते सातत्यानं सांगायचे की हे तुम्ही करू नका. आणि राष्ट्रसंत तुकडोजींनी ज्याप्रमाणे देव हा दगडात नाही, देव हा मंदिरात नाही, देव हा माणसात आहे आणि माणसाच्या सेवेत आहे हे सांगितलं. तेच तुकारामांनी 17व्या शतकात सांगितलं. जे का रंजले गांजले त्याशी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणे. मृदू सबाह्य नवनीत तैसे सज्जनाचे चित्त, ज्याशी अपंगिता नाही त्याशी धरी जो हृदयी, तुका म्हणे सांगो किती तोची भगवंताची मूर्ती. म्हणून देव दगडात नाहीये, देव मंदिरात नाहीये, देव देवळात नाहीये, देव आहे माणसाच्या हृदयात आणि त्याच्या सेवेत. म्हणून देवाची भक्ती करायची असेल तर माणसांची भक्ती करा आणि त्याच्यासाठी काम करा. गाडगे बाबांनी 10 सूत्र सांगितले होते, त्यातले 2-3 सूत्र इथं आहेतच. गाडगे बाबांनी सांगितलं भुकेल्यांना अन्न. माणूस कोणाला म्हणायचा? गाडगे बाबांनी व्याख्या केली होती की माणूस कोण आहे, तर जो गाडगे बाबांची दशसूत्री पाळतो तो माणूस आहे. मग कोण आणि काय सांगितलं गाडगे बाबांनी ते तुम्ही लक्षात ठेवा. या 10 सूत्रातले 2-4 सूत्र तुम्ही स्वतःहून जरी तुमच्या आयुष्यात पाळले तरी तुम्ही माणूस या संज्ञेला पात्र व्हाल. भुकेला असेल त्याला अन्न द्या, आम्ही ते देत नाही. म्हणजे आपल्याला भूक लागली आहे तर समोरचे जे माणसं आहेत त्यांनाही भूक लागलेली असते. दारावर आलेला भिकारी असेल त्यालाही भूक लागलेली असते. रस्त्यावरून जाणारा एखादा भुकेला असेल त्यालाही भूक लागलेली असेल. गाडगे महाराज म्हणतात तुमचं पोट तुम्ही भरा, पण 2 घास आपले काढून त्या भुकेल्याला द्या. भुकेल्याची परिभाषा नाही, जो जो भुकेला असेल तो तो त्याला अन्न द्या.
तुम्ही दोन घास कमी घ्या आणि त्याला दोन घास द्या. तुमच्या दोन घासानं त्याला जी क्षुधा शांती मिळेल, त्यानं तुम्हाला जे आत्मिक समाधान मिळेल, तो भक्तीचा आनंद आहे, तो मुक्तीचा आनंद आहे. भुकेल्यांना अन्न द्या, तो माणूस. बेघरांना आश्रय द्या, जे बेघर आहेत त्यांना आधार द्या, त्यांना आश्रय द्या, त्यांना झोपड्या बांधून द्या, त्यांची राहायची व्यवस्था करा. त्यासाठी गाडगे बाबांनी महाराष्ट्रभर धर्मशाळा बांधल्या. गोरगरिबांच्या मुलांना शिक्षण द्या, हेही गाडगे बाबांनी सांगितलं, ते सुधाकर मोगलेवारांनी केलं. गोरगरिबांच्या मुलांना शिक्षण द्या. कोणाच्या मुलांना द्या? गोरगरिबांच्या. तुम्ही सर्व गोरगरीब आहात, आम्ही गोरगरिबीतूनच पुढे आहात. आमच्या वडिलांच्याकडे काही खायची सोय नव्हती, आलो इथपर्यंत. गाडगे बाबांची पुण्याई आहे, राष्ट्रसंतांची पुण्याई आहे, बसवेश्वरांची पुण्याई आहे, महात्मा फुल्यांची पुण्याई आहे. ते होते म्हणून तुम्ही इथं बसलेले आहात आणि आम्ही तुमच्या समोर बोलून राहतो. महात्मा फुल्यांनी म्हटलं होतं विद्येबद्दल की विद्या किती महत्वाची असते, आणि गाडगे बाबांनी तेच सांगितलेलं. गाडगे बाबा, महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, कर्मवीर भाऊराव पाटील, महात्मा गांधी हे सर्व समकालीन होते, एकाच काळातले हे लोक आहेत. आणि भारतीय समाज सुधारणेचे हे सर्व लोक जातीभेद निर्मूलन, अंधश्रद्धा निर्मूलन, सर्व धर्म समभाव आणि माणसात देव पाहणारे आणि माणसाला देव मानण्याचा संदेश देणारे हे सर्व महामानव आहेत. हे सर्व समकालीन होते आणि यांनी शिक्षणाची गरज ओळखली की शिकले तरच तरले, नाही तर मेले. आम्ही शिकलो नाही पण तुम्ही शिका, हे त्यांना अनुभवानं समजलं आणि म्हणून त्यांना सांगितलं गोरगरिबांना शिक्षण द्या. आणि महात्मा फुलेंनी सांगितलं होतं की जे गोरगरीब आहेत ते का खचले, ते का सावकाराचं कर्ज काढतात आणि सावकार त्यांना का नागवतो, ते अंगठे का मारतात, हिशोब का ठेवत नाहीत, त्यांना वाचता का येत नाही.
त्यांना विद्या शिकले नाही, लिहिणं वाचणं येत नाही, व्यवहार ज्ञान नाही आहे. आणि म्हणून ज्याला व्यवहाराचं ज्ञान नाही त्याला हे जग नागवण्यासाठी सज्ज आहे आजही. तुम्ही जर या महाविद्यालयातून शिकून पुढे गेले नाही तर तुम्हालाही नागवलं जाणार आहे. तुम्ही कुठच्या कुठं पोहोचून जाल, हमाली कराल, बूट पॉलिश कराल, कुठंतरी पडलेले दिसाल, भीक मागताना दिसाल. याच्या पलीकडे गती नाहीये तुम्हाला सुद्धा जर तुम्ही शिकले नाही तर. कारण तुमच्या बाप जात्या तुम्ही टाटा बिर्लाच्या घरून इथं आले नाही. मी जसा या ठिकाणी आलो तसेच तुम्ही आलेले आहे. माझ्या बापाच्या घरी खायची सोय नव्हती, मोल मजुरी करून त्यांनी आपलं पोट भरलं. आणि बाकी मी तुम्हाला सांगितलेलंच आहे की झिंगराजी त्यांच्यामध्ये झिंगराजी होता, तरी मी इथं, कारण मला कळलं, या संतांनी सांगितलं की शिकल्याशिवाय तरणोपाय नाही रे बाबा. मी शिकलो, तुम्ही शिका. आणि आमच्या सर्व संतांनी हाच सल्ला दिलेला की शिकले तर तरले, शिकले तर बनले, नाहीतर मेले. विद्येविना, विद्या किती महत्वाची आहे महात्मा फुल्यांनी सांगितलं, तेच सर्वांनी सांगितलं. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले आणि वित्ताविना शूद्र खचले. अवघे अनर्थ एका अविद्येने. सावित्रीबाई फुल्यांना महात्मा फुल्यांनी शिकवलं आणि सावित्रीबाई पहिली स्त्री शिक्षिका आहे महाराष्ट्रातली. आणि भिडेच्या वाड्यामध्ये सावित्रीबाईंनी मुलींच्या शिक्षणाची शाळा सुरू केली. गोरगरिबांच्या दीन पददलितांच्या मुली त्या ठिकाणी आणल्या आणि त्यांना शिकवलं महात्मा फुल्यांनी. तेव्हा सावित्रीबाईंना आणि महात्मा फुल्यांनी स्त्री शिक्षणाची सुरुवात केली. त्यांनीही सुरुवात केली म्हणून तुम्ही आमच्या समोर आहात. हे काम यांनी केलेलं आहे. यांचं स्मरण म्हणून आपल्याला करायचं, फक्त स्मरण नाही तर ते म्हणतात ते आपल्याला पुढे न्यायचं आहे. तुम्ही शिकले ना, आता तुम्ही लोकांना शिकवा, तुम्ही गोरगरिबांना शिकवा, तुम्ही ते करू शकता. गाडगे बाबा म्हणतात की बाबा तुझ्याजवळ जर 4 नोटबुक असतील आणि तुझ्या मित्राला जर 2 नोटबुक पाहिजे असतील आणि त्याची व्यवस्था नसेल होत, त्याच्या बापाजवळ पैसे नसतील, तर बाबा सध्याचे 2 नोटबुक तू तुझे तुझ्या मित्राला दे. झालं. गाडगे बाबा पावले तुम्हाला. आणि गाडगे बाबांनी जे सांगितलं गोरगरिबांच्या पोरांना शिक्षण द्या, पावलं. महाराज हेच म्हणत होते की आपल्या लेकरांना शिकवा, त्याच्यासाठी बायकोला कमी किमतीचं लुगडं घ्या. आता त्यावेळी लुगडं होतं, आता साडी. म्हणजे घरातला खर्च कमी करा, 2 घास कमी खा, कमी तेलाच्या भाज्या खा, आपला घर खर्च आवरा, पण मुलाची शिक्षणाची फी भरा, मुलांना पेन्सिल घेऊन द्या, दप्तर घेऊन द्या, पाटी घेऊन द्या, नोटबुक घेऊन द्या, पुस्तकं घेऊन द्या. हे गाडगे बाबांनी सांगितलं आणि हेच मी तुम्हाला सांगून राहिलो त्यांचा संदेश, 10 संदेशातला, 10 सूत्रातला, की तुम्ही तुमच्या मित्रांना 2 नोटबुक जरी आयुष्यात दिले, जर त्याची बिचाऱ्याची अवस्था नसेल, झालं तुमच्या शिक्षणाचं चीज झालं. आणि गाडगे महाराजांनी जे सांगितलं त्याप्रमाणे तुम्ही खरोखर माणुसकीच्या धर्माला पात्र आहात. तुम्ही तुमचे 2 घास भुकेल्याला दिले, तुमच्या मित्राला दिले, तुम्ही तुमचे 2 नोटबुक, एखादं पुस्तक, त्याची पुस्तकं घेण्याची अवस्था नाही, लायब्ररीत पुस्तकं अवेलेबल नाही, तुमच्या जवळ आहे, द्या त्याला, 4 दिवस तो वापरेल, 4 दिवस तुम्ही वापरा. एवढं केलं तरी भरपूर झालं. म्हणजे थोडक्यामध्ये मदत करण्याची, शिक्षणासाठी मदत करण्याची भावना तुमच्यामध्ये असली पाहिजे. हे गाडगे बाबांना अभिप्राय. तुमच्या मायबापांना जे सांगायचं ते तर त्यांना सांगितलं, ते काही लोकांना समजलं ते पुढे गेले, ज्यांना नाही समजलं ते इंग्रजी बनले. गाडगे बाबांनी म्हटलं, तुकारामांनी 17व्या शतकात सांगितलं, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, पक्षी ही सुस्वरे आळविती, आकाश मंडप पृथ्वी आसन, रमे तेथे मन क्रीडा. तुकाराम महाराज म्हणाले की ह्या साऱ्या चराचरामध्ये, पशु पक्षामध्ये मी वसलेला आहे.
जीवन वसलेलं आहे आणि ते माझे सगळे सोयरे आहेत. आपण आपल्या घरातल्या सगळ्या सोयऱ्यांना सगळं सोयरं मानत नाही. तुकाराम महाराज म्हणतात, मुके जनावर, पशु पक्षी एवढंच नाही तर वृक्षवल्ली, फुलं, पानं, फळं, झाडं हे सर्व माझे सगळे सोयरे आहेत. चराचरामध्ये, पाना पानामध्ये, फुला फुलामध्ये, माणसा माणसामध्ये, नसा नसांमध्ये, रक्ता रक्तामध्ये, मेंदू मेंदूमध्ये, मना मनामध्ये मीच आहे. गाडगे बाबा म्हणाले की तुकोबा देव पाहायला गेले आणि देवच होऊन परतले. तुका देव पाहायला गेला आणि देव होऊनही आला. हे गाडगे महाराजांच्या कीर्तनात त्यांच्याच भाषेत तुमच्याशी बोलायला. गाडगे महाराज म्हणाले की या जगामध्ये सर्वात मोठे कोण आहे? तर कीर्तनामध्ये, शेवटच्या कीर्तनामध्ये त्यांनी सांगितलं होतं की